जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाचा लढा गेली अनेक वर्ष चालू आहे. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यापासून मराठा क्रांती मोर्चा, त्यानंतर मनोज जरांगे पाटलांच्या रूपानं समोर उभा राहिलेलं मराठ्यांचं जबरदस्त नेतृत्व आणि त्यानंतर अगदी काल संपलेला मराठ्यांचा ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याच्या मुद्द्यावरचा लढा, या सगळ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं त्याचबरोबर अडीच वर्षासाठी महाविकास आघाडीचं सरकार येऊन गेलं. पण एक गोष्ट मात्र या संपूर्ण महाराष्ट्राने या काळात बघितली, ती म्हणजे हा संपूर्ण लढा जणू काही देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध चालू आहे असं चित्र वारंवार निर्माण केलं गेलं. अगदी या पाच दिवसांच्या मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या काळात देखील जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एकेरी बोलत होते, अगदी भाषेची पातळी सोडून बोलत होते. त्यांनी त्यांच्यावर भरपूर टीका केली. मागच्या दहा वर्षात देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र बीजेपीला हँडल केले आणि दोन हजार चोवीस साली सर्वात मोठा पक्ष म्हणून बीजेपीला परत एकदा मान्यता मिळवून दिली, या सर्वांवर कडी म्हणजे कालच त्यांनी मिटवलेलं मराठा आंदोलन. यामुळं दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदासाठी जी एक रेस सुरू झालेली आहे त्या रेसमध्ये एका नवीन नावाची भर पडणार आहे आणि ते नाव सर्वात पुढे असणार आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं. जर देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर फडणवीस येत्या काही महिन्यात दिल्लीमध्ये दिसतील. कालच्या आंदोलनाचा देवेंद्र फडणवीस यांच्या करिअरवर काय परिणाम होणार आहे आणि कालचं आंदोलन कसं त्यांनी यशस्वीपणे सांभाळलंय, मिटवलंय, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोडून महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि ते दोघेही मराठा आहेत. मग मागच्या पाच दिवसांच्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या काळात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोघेही माध्यमांसमोर आले नाहीत. त्यांनी आपल्या भूमिका मांडल्या नाहीत. त्यामुळे मुंबईचा जीव मुठीत घेऊन चाललेलं हे आंदोलन देवेंद्र फडणवीस यांची धाकधूक वाढवत होतं. सरसकट मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश केल्याविना मी आझाद मैदानातून उठणार नाही आणि आझाद मैदानातून एकतर माझी विजय यात्रा निघेल किंवा अंत्ययात्रा निघेल अशी घोषणाच जरांगे पाटलांनी काही दिवसापूर्वी केली होती आणि त्यांच्या लढ्याची संपूर्ण दिशा देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्धच ठेवली होती. देवेंद्र फडणवीस हे मराठा विरोधी मुख्यमंत्री आहेत असं भासवण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या काळात केला जात होता. भारतीय जनता पक्षामध्ये असणारे अनेक मराठा नेते देखील यावेळी अगदी मूग गिळून बसले होते, कारण या आंदोलनातून काही तोडगा निघेल असं कुणालाच वाटत नव्हतं. कारण मनोज जरांगे पाटील हे कुठल्याही तडजोडीसाठी मुळात आझाद मैदानात आलेच नव्हते. त्यांना पाहिजे होतं पूर्ण सरसकट ओबीसी आरक्षण महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांना. पहिल्या दिवसापासून देवेंद्र फडणवीसांनी हे आंदोलन सिरियसली घेतलं. त्यांनी मनोज जरांगे पाटलांची आपल्या उपसमितीच्या माध्यमातून, न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून चर्चा चालू ठेवली. दुसऱ्या बाजूला काही गोष्टी आपल्याकडून द्यायला देखील ते तयार झाले. त्याचवेळी काही गोष्टी जरांगेंच्याकडून देखील मान्य करून त्यांनी घेतल्या. उदाहरणार्थ सरसकट हा शब्द त्यांनी जरांगेंच्याकडून मान्य करून घेतला की नसला तरी चालेल. अशा प्रकारे ओबीसी आरक्षणाला पूर्णपणे धक्का न लावता ओबीसी आरक्षण थोड्याफार प्रमाणात कॉम्प्रोमाइज करून मराठ्यांच्या हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीच्या मागण्या देवेंद्र फडणवीसांनी मान्य केल्या आणि हे आंदोलन हाताबाहेर जात होतं ते आंदोलन एकाच वेळी तीन फ्रंटवर अगदी व्यवस्थित हाताळलं. म्हणजे एका बाजूला पोलीस प्रशासन जे अतिशय संयमाने या आंदोलनावर लक्ष ठेवून होतं, पण त्यांच्या बाजूने कोणताही अतिरेक झाला नाही. दुसऱ्या बाजूला मंत्रिमंडळ उपसमिती आणि तिसऱ्या बाजूला स्वतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष आणि त्यांचं हे सरकार हे अतिशय स्थिर होतं. सुरुवातीच्या दोन दिवसामध्ये नितेश राणे आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्यासारखे काही नेत्यांनी काही स्टेटमेंट देऊन काही प्रमाणात डॅमेज केलं, ते सोडलं तर नंतरच्या काळात कोणीही काही बोललं नाही. नंतर जे काही बोलले ते फक्त मनोज जरांगे पाटील बोलले आणि ते या संपूर्ण आंदोलनाला देवेंद्र फडणवीस विरोधी आंदोलन बनवत गेले. पण काल देवेंद्र फडणवीसांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ उपसमितीला संपूर्ण अधिकार देऊन त्यांच्याकडून हे आंदोलन यशस्वीपणे थांबवलं. मुंबई रातोरात मोकळी केली आणि संपूर्ण आंदोलनाच्या आणि मराठ्यांच्या आरक्षणाच्या यशाचे धनी देखील देवेंद्र फडणवीसच झाले. यानंतर त्यांनी काही सारवासारव करताना आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, आपल्या कॅबिनेट मंत्र्यांना, त्याचबरोबर मंत्रिमंडळ उपसमितीच्या नेत्यांना देखील यश वाटून द्यायचा किंवा त्यांचं क्रेडिट द्यायचा प्रयत्न केला. पण देवेंद्र फडणवीसांना देखील हे माहिती आहे की मंत्रिमंडळ उपसमिती वगळता या संपूर्ण चर्चेमध्ये फक्त फडणवीस एक्के फडणवीस होते आणि फडणवीस यांना तीनच दिवस अगोदर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांच्या घरी भेट दिली होती. या भेटीमध्ये काय ठरलं होतं हे माध्यमांसमोर आलं नाही, पण देवेंद्र फडणवीस मराठा आंदोलनाच्या बाबतीत जो काही निर्णय घेतील त्याला भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा म्हणजे अमित शाह यांचा, नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा होता आणि याची कल्पना महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना देखील नसल्यामुळे सर्वजण या आंदोलनाच्या काळात जरांगे पाटलांचा वार आपल्यावर होऊ नये म्हणून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. एका नवीन गोष्टीला सध्या यामुळे उधाण आलंय, ते म्हणजे दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांची जी मुदत संपलेली आहे. जे पी नड्डा हे विद्यमान भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांची मुदत संपून देखील त्यांना मुदतवाढ देऊन भारतीय जनता पक्ष तसंच ही निवडणूक पुढे रेटत आहे. भारतीय जनता पक्ष हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. या पक्षाचं अध्यक्षपद मिळणं म्हणजे भविष्यातलं पंतप्रधानपद राहिलं तरी किमान गृहमंत्री पदापर्यंत तरी जाता येतं, तेवढी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. आणि आता सध्या या रेसमध्ये जे नेते आहेत त्यात आहेत भारतीय जनता पक्षाचे राजस्थानचे नेते भूपेंद्र यादव, ओडिशामधून येणारे मंत्री धर्मेंद्र प्रधान, अर्थमंत्री सीतारामन, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी, आंध्र प्रदेशच्या भाजपा अध्यक्षा बी पुरंदेश्वरी. ही झाली या सगळ्यांची रेसमध्ये असणाऱ्यांची नावं. आता प्रत्येकाचे काही ॲडव्हान्टेजेस आहेत, काही फायदे तोटे आहेत. भूपेंद्र यादव राजस्थानचे आहेत, आणि मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान आहेत. ज्या भारतीय जनता पक्षाचे हे दोन्ही पारंपरिक गड आहेत. धर्मेंद्र प्रधान हे ओडिसाचे आहेत म्हणून ते या रेसमध्ये थोडं पुढे आहेत, ते ओडिसाला मोठं प्रतिनिधित्व देऊ शकतात. तर निर्मला सीतारामन आणि डी पुरंदेश्वरी यांची दक्षिण भारतीय प्रतिमा आणि महिला असणं देखील महत्त्वाचं ठरू शकतं. भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदासाठी शिवराज सिंह चौहान हे अतिशय अनुभवी, जवळजवळ पंधरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले नेते आहेत, पण त्यांचं वय त्यांच्या बाजूने नाही. याशिवाय भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा निर्णय फक्त भारतीय जनता पक्ष घेत नाही, तर या निर्णयामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती म्हणजे नागपूरमध्ये मुख्यालय असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. दोन हजार नऊ मध्ये काय झालं होतं तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते राजनाथ सिंह, त्यांची मुदत संपली होती. त्यावेळी डिसेंबर दोन हजार नऊ मध्ये भारतीय जनता पक्षानं राष्ट्रीय अध्यक्षपदी अचानक नितीन गडकरी यांची निवड करून एक धक्का दिला होता. नितीन गडकरी यांची निवड करण्यामागं कारण होतं की भारतीय जनता पक्षाचे आणि संघाचे ते निष्ठावंत स्वयंसेवक कार्यकर्ते होते. त्यांचं वय त्यावेळी फक्त बावन्न वर्ष होतं. महाराष्ट्रातल्या विधानसभेत, विधान परिषदेमध्ये त्यांचा राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव होता. महाराष्ट्राच्या राजकारणात अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून विरोधी पक्ष नेत्यापर्यंत त्यांनी यशस्वी भूमिका पार पाडल्या होत्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नितीन गडकरी हे नागपूरचे म्हणजे संघाच्या मुख्यालयातलेच होते. या सगळ्याच्या जीवावर नितीन गडकरी यांच्यासारख्या एका सामान्य नेत्याला भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी भाजपनं बसवलं. त्यांचं हे झालेलं प्रमोशन सगळ्यांनाच धक्का देऊन गेलं होतं आणि तीच परिस्थिती आज पुन्हा तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरून उभी आहे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत नेते आहेत. त्यांनी अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून बीजेपीमध्ये आपलं काम केलेलं आहे. ते स्वतः संघाचे स्वयंसेवक आहेत. विरोधी पक्ष नेत्याची त्यांनी अनेक वर्ष भूमिका निभावलेली आहे. याशिवाय महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी यशस्वीपणे निभावलेलं आहे. महाराष्ट्रातलं मराठा आंदोलन गेल्या दहा वर्षात त्यांनी यशस्वीपणे हाताळलेलं आहे. त्यामुळं त्यांना फक्त ब्राह्मण मुख्यमंत्री किंवा ब्राह्मण नेता असं म्हणता येणार नाही, कारण महाराष्ट्रातला भरपूर मोठा मराठा समाज आज देवेंद्र फडणवीस यांच्या मागे उभा आहे. नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातली समानता इथंच संपत नाही. जसं नितीन गडकरी नागपूरचे होते तसं देवेंद्र फडणवीस देखील नागपूरचेच आहेत, संघाच्या मुख्यालयातले आहेत. ही गोष्ट देखील देवेंद्र फडणवीस यांच्या पथ्यावर पडणारी आहे. आणि म्हणूनच अमित शहांचं गणपतीच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी येणं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांचं वर्षावर येणं आणि त्यानंतरची फडणवीसांची बदललेली बॉडी लँग्वेज, मुंबईमध्ये एवढा मोठा क्रायसिस चालू असताना, सगळीकडं आंदोलन चालू असताना, संपूर्ण मुंबई वेठीस धरलेली असताना देखील फडणवीस ज्या कॉन्फिडंटली बोलत होते, आंदोलनाला सामोरे जात होते, ते सगळं पाहता एक गोष्ट कन्फर्म होत जाते की फडणवीसांचं एक मोठं प्रमोशन ड्यू आहे आणि कदाचित बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर किंवा बिहारच्या निवडणुकीच्या नंतर भाजप आपला कधी राष्ट्रीय अध्यक्ष निवडेल हे अजून तरी नक्की नाही, पण जेव्हा कधी भारतीय जनता पक्ष आपला राष्ट्रीय अध्यक्ष निवडेल त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे नवे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होऊ शकतात.
मग देवेंद्र फडणवीस यांच्याकडे फक्त भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद असेल की त्यांच्याकडे केंद्रातलं एखादं मंत्रीपद देखील असेल याबद्दल आत्ताच काही सांगता येणार नाही. पण भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाच्या रेसमध्ये देवेंद्र फडणवीस सर्वात पुढे आहेत अशी चर्चा सध्या होते. यामध्ये काही लोकांना हा प्रश्न पडू शकतो, जर देवेंद्र फडणवीस केंद्रात गेले तर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री पदाचं काय? ते मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम करत असताना केंद्रात बढती का होईल? तर अशा प्रकारची बढती महाराष्ट्राला नवीन नाही. या अगोदर एकोणीसशे बासष्ट साली तेव्हाचे महाराष्ट्राचे अतिशय यशस्वी असणारे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना नेहरूंनी केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून बोलवून घेतलं होतं. त्यामुळे केंद्रात जेव्हा एखाद्या नेत्याची गरज निर्माण होते तेव्हा राज्यात नवीन नेतृत्व उभं केलं जातं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असेल, मग येणारा मुख्यमंत्री हा मराठा असेल की इतर कोणत्या जातीचा असेल, या प्रश्नांची उत्तरं तुर्तास आपल्याला मिळत नाहीत. ती मिळतील कदाचित बिहारच्या निवडणुकीनंतरच. पण Manoj Jarange Patil यांचं मागच्या चार पाच दिवसातलं जे आंदोलन चाललं, या आंदोलनामध्ये संपूर्ण टीका देवेंद्र फडणवीसांच्यावर झाली. त्यामुळे संपूर्ण श्रेय देखील देवेंद्र फडणवीस घेऊन गेले. कदाचित ते श्रेय एवढं मोठं असेल की देवेंद्र फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातला हा क्रायसिस ज्या पद्धतीने हाताळला त्याबद्दल, देवेंद्र फडणवीस यांचं होऊ शकणारं दिल्लीतलं प्रमोशन याबद्दल, आणि जर असं झालं तर महाराष्ट्रातला पुढचा मुख्यमंत्री कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.